नमस्कार, मी राहुल रणदिवे, दैनिक जनमत सोलापूरसाठी आपण घेत आहोत नटरंग राजकारणाचा हा कार्यक्रम. या कार्यक्रमामध्ये इकडे दाखवतो मी, हे मराठा वस्ती आहे. या वस्तीमध्ये आलो आपण आणि इकडे या चंदन, इकडे या. ते बोर्ड दाखव, समोरचं बोर्ड दाखवतो. हे लताताई फुटाणे आहेत, त्यांची सून निवडणुकीमध्ये थांबलेली आहे. धाकटी म्हणजे सगळ्यात जे धाकटे आहेत ते थांबलेले आहेत. त्यांच्या घरी जाणार आपण, त्यांच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये कशी रणनीती असणार आहे. चला या चंदन, या या. हे फुटाण्याचं घर आहे, दाखवा. हे हे फुटाण्याचं घर आहे. या आत या, या या. आहेत ती, आहेत ती, ये ये. आहेत का? नमस्ते नमस्ते. आहेत. ये चंदन, या या. बघा आता किती वाजलेत, साडे दहा वाजलेत. साडे दहा वाजता हे प्रचाराला निघालेत बहुतेक, असं मला वाटतंय. मला सांगा मॅडम, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुमची रणनीती कशी असणार आहे प्रभाग चारची?
प्रभाग चार मध्ये रणनीती जोरात असणार आणि मला शंभर टक्के विश्वास आहे की या प्रभाग चार मधनं राष्ट्रवादीचा विजय होणार.
राष्ट्रवादीचा विजय होणार म्हणजे ह्यांची सासू सासरा म्हणजे ह्या घराला राजकारणाचा वारसा आहे, राजकारणाचा वारसा आहे या घराला.
हो, राज चाळीस वर्ष झालं आज माझे सासरे माजी नगरसेवक स्थायी समिती चेअरमन विजय कुमार यादवराव फुटाणे, त्या पश्चात माझ्या सासूबाई लताताई विजय कुमार फुटाणे आणि त्याच्या हाताला हात धरून, सासूबाईंच्या हाताला हात धरून मी माझ्या प्रभागातील सर्व प्रभागातील महिलांचा विकास करण्याचा प्रयत्न करीन.
मला सांगा ताई, तुम्ही आता प्रचाराला फिरायला लागलात, मी याला तुमच्याकडे उशीर झाला, पण इथल्या प्रभाग क्रमांक चारच्या लोकांचं म्हणणं काय आहे, काय विकास व्हायला पाहिजे, अशी चर्चा झाली का?
हो, झाली ना चर्चा. सर्व महिलांनी ड्रेनेज, पहिला प्रॉब्लेम ड्रेनेज, नंतर न घंटा गाडी, पुन्हा महिला काही महिलांचं असं म्हणणं आलेलं आहे की आमच्या प्रभागामध्ये उद्योगधंदे चालू करून द्यावे तुम्ही.
हा. हम्म. हा.
अशा खूप काही अडचणी, आमच्या घरात पाणी येत आहे पावसाळ्यामध्ये, आमच्याकडे कुणी लक्ष देत नाही, नगरसेवक आम्हालाच माहित नाही या प्रभागात कोण नगरसेवक आहे, अशी काही महिलांची मला म्हणणं आलेलं आहे.
हे म्हणजे खूप काय प्रभागातली शॉर्टकट मध्ये माहिती सांगितलेली आहे. मला सांगा, हे सासरवाडी आहे, बरोबर?
हा,
तुमच्या आईचं घर कुठलं आहे?
माझं माहेर लातूर आहे आणि माझं अं, जे आहे ते माझं वारकरी संप्रदाय घराण्यातली मी एक मुलगी आहे आणि पुण्याईने, नशिबाने, माझ्या सासऱ्यांची पुण्याई की मला या म्हणजे रण म्हणजे रणरीतीमध्ये मला संधी योग म्हणजे सोन्याची संधी करण्याचा योग आलेला आहे आणि मी ते करून दाखवणारच.
खरंच माझी भाषा आपली सोलापुरी आणि ही आमच्या वहिनीची भाषा आहे, ते लातूरची भाषा आहे म्हणून विचारलं बरं का. मला सांगा ताई, फुटाणे ताई फिरा लागलेत का ह्या प्रभागामध्ये?
हो, माझ्या सासूबाई फिरतेत आणि चोवीस तास कॉन्टॅक्ट मध्ये असते सर्व महिलांच्या.
मला सांगा, ह्या प्रभागामध्ये लाडकी बहीण जे योजना आहे ते किती लोकांचे तुम्ही फॉर्म भरून घेतलेत?
हो. मी माझे बचत गट अठरा आहेत.
हा.
बचत गट महापालिकेतर्फे मला मॅडमनी काय म्हणले, जेवढ्या आपल्या बचत गटच्या महिला आहेत तेवढ्या लाडक्या बहिणीचं काम तुम्ही करा. मी ते अ, बचत गटच्या महिलांचंही काम केलं. तसेच माझ्या प्रभागातील मुकुंद नगर, जम्मा वस्ती, राजीव गांधी नगर आणि माझ्या प्रभागातले नसून शाहीर वस्ती भाग म्हणा, सर्व महिलांची मी लाडक्या बहिणीची माझ्याकडे यादी पण आहे, लाडक्या बहिणीचे काम केलेलं आहे. त्यानंतर त्यांच्या केवायसी त्यांच्या कॉन्टॅक्ट मध्ये राहून आज त्यांना सर्वांना त्या गोष्टीचा लाभ मिळत आहे अजितदादाकडनं.
मला सांगा, दोन दिग्गज महिला म्हणजे एक चंदन शिवे आणि एक फुटाणे,
हो. हो.
कसा असणार आहे या निवडणुकीत?
तुम्ही बघा ना आता पुढे काय काय होणार आहे, काय काय नाही. तुम्हाला दादांचं पण काम माहिती आहे आणि पश्चात माझ्या सासूबाईंचं पण काम काम माहिती आहे तुम्हाला. आणि आमची जनसेवा हीच ईश्वर सेवा आहे.
जनसेवा हीच ईश्वर सेवा. सुनबाई सासूचं नाव कमवत आहेत. मला सांगा ताई, येणाऱ्या निवडणुकीमध्ये फुटाणेचे पॉकेट वोट मराठा वस्तीत किती आहेत?
पॉकेट वोट साधारणतः म्हणजे सांगू पण शकणार नाही इतकी जास्त असणार.
धन्यवाद. सांगूही शकणार नाही असे वोट जास्त आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये बघूया टायमिंगचा घड्याळ का गुलाबाचे काटे, हे मात्र खरं आहे.